तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक भाषाविषयक सामान्य ज्ञान यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, जसे पिवळा पिवळा जर्द तसे लाल. एक लालसर, दोन लाल भडक, तीन तांबूस, चार लाल तांबडा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, लाल भडक. प्रश्न दुसरा, जसे आंबा गोड तसे आवळा. एक आंबट, दोन तुरट, तीन तिखट, चार खारट. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, तुरट. प्रश्न तिसरा, कुसुमाग्रज या टोपण नावाने आपण कोणास ओळखतो? एक वि वा शिरवाडकर, दोन कृ के दामले, तीन वि स खांडेकर, चार प्र के अत्रे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, वि वा शिरवाडकर. प्रश्न चौथा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा ही घोषणा कोणी दिली आहे? एक महात्मा गांधी, दोन रासबिहारी बोस, तीन सुभाषचंद्र बोस, चार नाना पाटील. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, सुभाषचंद्र बोस. प्रश्न पाचवा, गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? एक महात्मा गांधी, दोन क भाऊराव पाटील, तीन आचार्य अत्रे, चार महात्मा फुले. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, महात्मा फुले. प्रश्न सहावा, श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? एक माने गुरुजी, दोन आचार्य अत्रे, तीन साने गुरुजी, चार श्याम देशपांडे.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, साने गुरुजी. प्रश्न सातवा, खालीलपैकी रवींद्रनाथ टागोर यांचे योग्य संबोधन कोणते आहे? एक पंडित, दोन स्वातंत्र्यवीर, तीन महात्मा, चार गुरुदेव. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, गुरुदेव. प्रश्न आठवा, एखाद्या घटनेला 50 वर्षे पूर्ण झाल्यास रिकाम जागा साजरा केला जातो. एक शताब्दी महोत्सव, दोन हिरक महोत्सव, तीन सुवर्ण महोत्सव, चार रौप्य महोत्सव. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, सुवर्ण महोत्सव. प्रश्न नववा, जानोरकर डेबूजी झिंगराजी हे पूर्ण नाव खालीलपैकी कोणत्या संतांचे आहे? एक संत रामदास, दोन संत गाडगे महाराज, तीन संत तुकाराम, चार संत एकनाथ. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, संत गाडगे महाराज. प्रश्न दहावा, कृष्णाजी केशव दामले यांचे योग्य टोपण नाव कोणते आहे? एक केशव कुमार, दोन केशव पुत्र, तीन केशव सूत, चार केशव सुकुमार. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, केशव सूत. प्रश्न 11वा, आपले राष्ट्रीय फूल कोणते? एक गुलाब, दोन चाफा, तीन कमळ, चार जास्वंद. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, कमळ. प्रश्न 12वा, 11 नोव्हेंबर हा दिवस आपण कोणता दिवस म्हणून साजरा करतो? एक शिक्षण दिन, दोन शिक्षक दिन, तीन शिक्षिका दिन, चार बालिका दिन.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, शिक्षण दिन. प्रश्न 13वा, खालीलपैकी पक्ष्यांचा राजा असलेला पर्याय निवडा. 1 मोर, 2 कोकिळ, 3 गरुड, 4 पोपट. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, गरुड. प्रश्न 14वा, महर्षी ही पदवी खालीलपैकी कोणाला मिळाली आहे? 1 ज्योतिराव फुले, 2 विठ्ठल उमप, 3 धोंडो केशव कर्वे, 4 भाऊराव पाटील. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, धोंडो केशव कर्वे. प्रश्न 15वा, मेरी झाशी नहीं दूंगी अशी घोषणा कोणी केली? 1 महाराणी ताराबाई, 2 राणी जिजाबाई, 3 राणी लक्ष्मीबाई, 4 महाराणी चांदबीबी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, राणी लक्ष्मीबाई. प्रश्न 16वा, एखाद्या घटनेला 75 वर्षे पूर्ण झाल्यास काय साजरा करतात? 1 हिरक महोत्सव, 2 सुवर्ण महोत्सव, 3 शताब्दी महोत्सव, 4 अमृत महोत्सव. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, अमृत महोत्सव.